अहो, जॉर्ज फर्नांडिस यांची ओळखच समाजवादी, थोर समाजवादी, ज्येष्ठ समाजवादी नेते म्हणून होते आणि ते जॉर्ज फर्नांडिस यांचं त्यांच्या सेक्युलरपणाबद्दल किंवा त्यांच्या धर्मनिरपेक्षतेबद्दल कधीही कुणीही शंका घेतली नाही या देशामध्ये. देशातले जे सेक्युलर नेते म्हणून ओळखले जायचे त्यापैकी एक जॉर्ज फर्नांडिस होते आणि ते एनडीए आघाडीचे निमंत्रक होते. त्यांनी अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधान बनवण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. म्हणजे देशात भारतीय जनता पार्टीचं पहिल्यांदा सरकार आणण्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख भूमिका कोणाची होती तर ती जॉर्ज फर्नांडिस यांची होती. त्यांच्या सरकारमध्ये ममता बॅनर्जी होत्या, त्यांच्या सरकारमध्ये फारुख अब्दुल्ला होते, त्यांच्या सरकारमध्ये नितीश कुमार होते. कितीतरी उदाहरण देता येतील. नवीन पटनाईक असतील, सरकारमध्ये जरी नसले तरी त्यांच्यासोबत होते. चंद्राबाबू नायडू होते, मायावती त्यांच्याबरोबर होत्या, त्याचबरोबर करुणानिधी होते, नंतर जयललितासुद्धा होत्या, त्याचबरोबर मेहबूबा मुफ्ती होत्या. म्हणजे जे जे म्हणून आज इंडिया आघाडीमध्ये असलेले नेते आहेत ते कधी ना कधी भारतीय जनता पार्टीच्या सोबत सरकारमध्ये होते. मग जेव्हा ते सरकारमध्ये होते तेव्हा भारतीय जनता पार्टी जातीयवादी नव्हती आणि आता मात्र हे लोक इंडिया आघाडीत आले की भारतीय जनता पार्टी जातीयवादी झाली. ही अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका जी आहे ती योग्य नाही. आतापर्यंत इंडिया आघाडीला स्वतःचा नेता ठरवता आलेला नाही. एवढंच काय, त्यांना स्वतःचं बोधचिन्हसुद्धा त्यांना ठरवता आलेलं नाही, त्यांचा स्वतःचा झेंडा त्यांना ठरवता आलेला नाही, अजून जागा वाटपाचा पत्ता नाही. त्यामुळे अशा पद्धतीची विस्कळीत आघाडी, नेतृत्व नसलेली आघाडी देशाचं नेतृत्व करू शकत नाही हे आम्हाला लक्षात आल्यामुळं आम्ही मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीसोबत जायचा निर्णय घेतला.